नमस्कार, आज आपण करणार आहे तर गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत काटेरी चकली. मऊही पडणार नाही, तेलकट होणार नाही. बेसिक मसाल्यामध्ये करणार आहे, चकली मसाला न वापरता, आणि तेही चवीला एकदम भन्नाट होती. रेसिपीला सुरुवात करू. एक सुती कपडा घेतलेला आहे, मी रुमाल घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा वापरू शकता. आणि त्यावरती गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं, फक्त गव्हाचं पीठ टाकायचं, कोणताही पीठ नाही टाकायचं. आणि त्याला असं बांधून घ्यायचं गव्हाच्या पिठाला. तुम्ही कुकरमध्येही करू शकता. लो ते मिडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्यावरती प्लेट ठेवायची आणि मग हे कपड्यात बांधून घेतलेलं पीठ ठेवायचं. असं डायरेक्ट ठेवायचं नाही स्टँडवरती, प्लेट ठेवून ठेवायचं, कारण पाण्याचा संपर्क पिठाशी लागून द्यायचं नाही आहे. 15 मिनटं मोठ्या गॅसवरती वाफलून घ्यायचं. बघा छान असं पीठ वापरलेलं आहे. आता काढून घ्यायचं आहे पीठ आणि हलक्या हाताने असं कसं तरी मारून घ्यायचं, म्हणजे हे असं मोठे गाठी झाले असं ते फुटत येतं. छान असं पीठ वापरलेलं आहे आणि फोडून घेतलं की लगेच चाळून घ्यायचं. चाळायला पण असे गाठी वगैरे मोठे मोठे ठेवायचं नाही, असं चांगलं चाळून घ्यायचं. आणि त्यामध्ये एक मोठा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा जिरे टाकणार आहे, एक छोटा चमचा हळद टाकायची आणि 3 चमचे तीळ घेतलेले आहे. तीळ असं भरपूर वापरायचं, तीळ खमंग चकली लागते. अजवाईन घेतले एक चमचा, हातावर चोळून टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडंसं हिंग टाकायचं, छोटा अर्धा चमचा. हिंगाने खूप अशी छान टेस्ट येते चकलीला. आणि सगळे मसाले पहिले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं की छान असं हलकं पीठ झालेलं आहे, कारण वापरून घेतलं की हलकं पीठ होतं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं नाही, थंड तेलाचं नाही, गरम तेलाचं नाही आहे. म्हणजे थंड जर किंवा गरम तेलाचं जरी मोहन घातलं तर चकली लगेच तेलामध्ये टाकायची की विरघळती, त्यामुळं तेलाचं मोहनच वापरायचं नाही. असंच पीठ मळून घ्यायचं थोडं थोडं पाणी घालून. मग असं छान असं घट्ट पीठ गोळाचं मळायला आहे. 15 ते 20 मिनटं असं भिजत ठेवायचा. 15 ते 20 मिनटानंतर मळून घ्यायचं. की छान अशी चकली करून घ्यायची, एकदम काटेरी चकली झाली. आता तेलामध्ये टाकून घ्यायचं, थोडंसं पीठ टाकून घेऊ पहिलं. वर आलेलं आहे पटकन, पण असं करपलेलं नाही आहे. मध्यमच तेल गरम पाहिजे, असं कडकडीचं किंवा थंड तेल नाही घ्यायचं. असं उलताना त्यामध्ये एक एक टाकून घे. उलताना टाकलं म्हणजे हाताला तेल पुळत नाही. जेवढं बसेल तेवढं टाकायचं, जास्त टाकायचे नाही तर. आणि 2 ते 3 मिनटासाठी खालच्या बाजूकडून तळून द्यायचं. दोन्ही बाजूकडून असे कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. गॅस लो ते मिडियम ठेवायचा, मोठा किंवा बारीक करायचं नाही. ही चकली तळून झाली की लगेच चाळणीमध्ये काढायचं, म्हणजे जास्त तेल असं ते निघून जातं आहे आणि चकली अशी आपली मऊ पडत नाही. किती कुरकुरीत छान अशी चकली तयार झाली. आणि सगळ्यांना एकसारखं कलर आले. थंड तेलामध्ये चकली जर टाकली तर चकली विरघळती आणि जास्त कडकडीत जर तेलामध्ये टाकलं तर पटकन अशी तळली जाते आणि 2-3 दिवसांनी मऊ पडते. बघा तोंडावर कळतं की छान अशी क्रिस्पी चकली तयार झालेली. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.